नमस्कार मित्रांनो मित्रांनो महिन्याभरापूर्वी अभिनेत्री तेजश्री प्रधाने प्रेमाची गोष्ट मालिका सोडण्याचा मोठा निर्णय घेतला या मालिकेतून तेजश्रीच्या अचानक झालेल्या एक्झिटमुळे प्रेक्षकांना धक्काच बसला प्रिय लोकप्रियतेच्या शिखरावर असलेली प्रेमाची गोष्ट मालिका तेजश्री प्रधानने का, का सोडली या यामागचं कारण अद्याप तिने स्पष्ट केलेलं नाही पण तिच्या एक्झिटनंतर प्रेमाची गोष्ट मालिकेवर मोठा परिणाम झाल्याचे दिसत आहे तेजश्री प्रधानने प्रेमाची गोष्ट मालिका त्यानंतरच्या पहिल्या आठवड्यात टी आर पी मोठ्या प्रमाणात घसरला टीआरपीच्या यादीत नेहमी दुसऱ्या तिसऱ्या स्थानावर असणारी प्रेमाची गोष्ट मालिका थेट पाचव्या स्थानावर गेली अठरा जानेवारी ते चोवीस जानेवारीपर्यंतचा टी आर पी रिपोर्टमध्ये ठरलं तर मगला मागे टाकून लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेने अव्वल स्थान मिळवलं लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेचं टी आर पी रेटिंग पाच पॉईंट नऊ असून ठरलं तर मग मालिकेचं रेटिंग पाच पॉईंट सात रे असं आहे तर प्रेमाची गोष्ट मालिकेला चार पॉईंट नऊ रेटिंग मिळाला त्यानंतर आता मालिकेला प्राईम टाइम वरून थेट हटवलं आहे म्हणजेच प्रेमाची गोष्ट मालिकेची वेळ बदलण्यात आली आहे प्रेमाची गोष्ट मालिका दहा फेब्रुवारीपासून नव्या वेळेत पाहायला मिळणार आहे संध्याकाळी साडेसहा वाजता प्रेमाची गोष्ट मालिका प्रसारित होणार आहे तसंच सध्या साडेसहा वाजता सुरू असणारी उदयगंभी मालिका सहा वाजता पाहायला मिळणार आहे त्यामुळे आता प्रेमाची गोष्ट मालिकेची वेळ बदलल्यामुळे प्रेक्षकांमध्ये नाराजीचे सूर पसरले असून वेळ का बदलण्यात आली असा प्रश्न विचारला जात आहे